धक्का लावू नका. घ्या, घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या.
चला, चला, चला.
शिर्डीमध्ये साईबाबांच्या पुण्यतिथी उत्सवाला सुरुवात झाली आहे. साईबाबा संस्थानच्या वतीनं 1 ऑक्टोबर ते 4 ऑक्टोबर दरम्यान साईबाबांचा 107वा पुण्यतिथी उत्सव साजरा करण्यात येत असून 4 दिवसांच्या उत्सवादरम्यान लाखो भाविक शिर्डीमध्ये येणार असल्यानं साईबाबा संस्थानच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आली आहे. उत्सवाच्या पहिल्या दिवशी साईबाबांच्या फोटो आणि पोथीची मिरवणूक पहाटेच्या काकड आरतीनं उत्सवाला भक्तिमय वातावरणामध्ये सुरुवात झाली. उत्सवासाठी जगभरातून 3 लाखांहून अधिक भाविक साईबाबांच्या समाधीच्या दर्शनासाठी शिर्डीत येणार असल्याचा अंदाज साईबाबा संस्थाननं व्यक्त केला आहे. साई मंदिर परिसरात मुंबई येथील द्वारकामाई मंडळाच्या वतीनं समुद्र मंथनाचा साईरत्न देखावा साकारण्यात आला आहे. साई भक्तांच्या देणगीतून साई मंदिर गाभाऱ्यामध्ये साई मंदिर परिसराला फुलांची सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आली असून उत्सव कालावधीत संस्थान प्रशासनाकडून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. उत्सवाबाबत साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी माध्यमांना अधिक माहिती दिली.
बाबांनी 15 ऑक्टोबर 1918 रोजी आपली महासमाधी घेतली. त्यानंतर प्रत्येक वर्षी जे साईबाबा संस्थानच्या वतीने पुण्यतिथीचा उत्सव जो आहे तो साजरा केला जातो. या वर्षी जे आहे पुण्यतिथीचं 107वं वर्ष आहे. 4 दिवसाच्या या उत्सवामध्ये आज सकाळी जे आहे काकड आरतीनंतर बाबांच्या प्रतिमा आणि साईचरित्र जे बाबांची पोथी जी आहे त्याची मिरवणूक काढून द्वारकामाईमध्ये अखंड साईचरित्र पारायणाला सुरुवात झालेली आहे. उद्या उत्सवाचा मुख्य दिवस आहे आणि फार भक्तांची गर्दी असते. भक्तांचं दर्शन सुलभ रीतीने व्हावं म्हणून मंदिर जे आहे ते रात्रभर दर्शनासाठी खुलं राहणार आहे. सकाळी जे आहे ते भिक्षाजोळीचा कार्यक्रम होईल. 10:30 ते 12च्या दरम्यान जो आहे तो आराधना विधी होईल. प्रसादालयामध्ये प्रसाद भोजनाची व्यवस्था जी ती करण्यात आलेली आहे. संध्याकाळी जे आहे ते ज्येष्ठ गायक जे शैलेंद्र भारती यांचा साई भजन संध्येचा कार्यक्रम आहे. 4 दिवसामध्ये बाबांच्या जीवनावर आधारित वेगवेगळे भजन, त्याचप्रमाणे वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते संस्थांच्या वतीने करण्यात आलेले आहे. जास्तीत जास्त साई भक्तांनी या उत्सवामध्ये सहभागी होऊन बाबांचे आशीर्वाद घ्यावेत अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करत आहे.
एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.